ठेवा, विधानसभेला आपली हार झालेली हार काय हरकत नाही, झालेली हार या ठिकाणी, पण महापालिकेला या ठिकाणी 100% नगरसेवक आपले कारगिल नगर रस्त्याचा नारळ फोडला, त्यांनाच माहिती नव्हतं कोणाचं काम आहे ते. मी स्टँडिंग सभापती असताना ते काम काढलेलं होतं आणि त्याला 25 लाखाचा आमदार फंड मिळालेला होता आणि त्यांनी ते कबूल केलं त्यांच्या भाषणामध्ये की हे जुनं काम आहे. म्हणजे असे यांचे
सत्ता बदल हा एक ॲक्सिडेंट आहे जे आम्ही स्वप्नातसुद्धा बघितलं नव्हतं.
येतात हे Rajan Naik आहेत, हे पंडित आहेत, हे कोण आत्ता आलेले, त्यांना कोण ओळखत पण नव्हतं. हे नक्की जिंकलेले, फ्रॉड करून जिंकलेली लोक आहेत बहुजन, म्हणून मी सांगतो त्याच्यामुळे काही होणार नाही यांचं. आणि हे आता जी महानगरपालिका जी आता आहे ना, हे आमचे जेवढे नगरसेवक उभे राहतील ना तेवढे आमचे नगरसेवक आम्ही निवडून देणार.
आजचं उद्या कर होते काम, उद्याचं परवा येते होते आणि कॉन्ट्रॅक्टदाराकडून कमिशन खायचं, हा यांचा धंदा चालू आहे. तरी भटकवायचं, युवा पिढीला भटकवायचं, काहीतरी भरवायचं, त्यांची दिशाभूल करायची आणि आपल्याकडे खेचायचा, हाच प्रकार आहे.
त्यामुळे हे काय आहे ना, आम्हाला काही वाटत नाही. आम्ही जे काल होते तेच आम्ही आज पण आहे.
नमस्कार, आज आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. हा मनवेलपाडा गाव आहे. या ठिकाणी जे आहे ते बहुजन विकास आघाडीची कार्यकर्ता सभा नुकतीच पार पडलेली आहे. रविवारचा दिवस आहे आणि या सभेमध्ये कार्यकर्त्यांची भरभरून जी आहे ती उपस्थिती राबवली होती. या ठिकाणी ज्येष्ठ नेते अजू पाटील या ठिकाणी उपस्थित होते, त्याचबरोबर prashant raut होते, प्रफुल्ल साने हे सगळे उपस्थित होते आणि त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. प्रत्येक पक्ष आपल्या परीने जे आहे ते प्रयत्न करत आहे आणि बहुजन विकास आघाडीची तयारी गेल्या अनेक वर्षांपासून ज्या प्रकारे त्यांनी महानगरपालिकेवर आपली सत्ता कायम ठेवली होती, यंदाच्या वर्षी देखील ही सत्ता त्यांना कायमच ठेवायची असा निश्चय घेऊन हे कार्यकर्ता जे आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. सभा झाल्यानंतर नेमके काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे त्यांच्या मनात हे जाणून घेऊया. कारण गेल्या काही महिन्यांमध्ये जे बदल वसई विरारमध्ये पाहायला मिळतात, आमदारकी बदलल्यानंतर त्याच्यामध्ये पाहायला मिळतंय कशा प्रकारे बहुजन विकास आघाडीवर सततचे आरोप लावले जात आहेत. त्या आरोपांचं खंडन आज हे कार्यकर्ता करणार आहेत. काय त्यांची भावना आहे, कसं आहे जाणून घेऊया. काय वाटतं, आज बहुजन विकास आघाडीवर सततचे आरोप लावले जातात, कामं नाही होत, कामं नाही होत, काय सांगाल?
काय नाव हे असे बोलणारे भरपूर आहेत. हे भाजपचे येतात, शिवसेनेचे येतात, हे Rajan Naik आहेत, हे पंडित आहेत, हे कोण आत्ता आलेले, त्यांना कोण ओळखत पण नव्हतं. हे आत्ता आलेले आहेत. हे आमचा पहिल्यापासून म्हणजे आज 35-30 वर्ष आज bahujan vikas aghadi आज पक्ष आहे आमचा, आप्पा आहेत, Kshitij Thakur आहेत, यांनी आज एवढं काम केलेलं म्हणून तर आज 30 वर्ष आज इथे नगरसेवक सगळेच्या सगळे निवडून येतात. आमचे प्रशांतजी राऊत आहेत, आपले भरपूर महिला नगरसेविका आहेत, हे सगळे निवडून येतात. ह्याने आता हे Rajan Naik यांनी आता हे आता आलेली लोक आहेत, त्याला कोण ओळखत होतं? हे आमदारकीमध्ये ह्यांनी फ्रॉड करून जिंकलेली लोक आहेत, ही नक्की जिंकलेली, फ्रॉड करून जिंकलेली लोक आहेत.
बहुजन म्हणून मी सांगतो त्याच्यामुळे काही होणार नाही यांचं. आणि हे आता जी महानगरपालिका जी आता आहे ना, हे आमचे जेवढे नगरसेवक उभे राहतील ना तेवढे आमचे नगरसेवक आम्ही निवडून देणार.
महानगरपालिकेमध्ये आता जे आहे ते शासकीय लोक बसलेले आहेत म्हणून कामं होत नाही आहेत, पण सगळं खापर जे सतत bahujan vikas aghadi फोडलं जातं.
ते फोडणार आहे, त्यांच्याकडे काय आहेच नाही, उरलेलंच नाही आहे ना, त्यांच्याकडे ताकदच नाही करायची तेवढी. त्यांच्याकडे कोण कार्यकर्ते आहे, ते कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीतून तिकडे ओढतायत, जे आमच्याकडे आहे, त्यांच्याकडे कोणच नाही आहे. बघा तुम्ही, ते दोघंच काम करतायत, त्यांच्याबरोबर कोण कार्यकर्ता असतो का नसतो. पण आमच्या बहुजन विकास आघाडीकडे बघा तुम्ही, कार्यकर्ता सतत आप्पांच्या पाठीशी, क्षितिजदादाच्या पाठीशी सतत पाठीशी उभा असतो कार्यकर्ता, पण त्यांच्याकडे एक कार्यकर्ता नाही आहे. म्हणून त्यांचं ते चाललेलं आहे की असं करायचं तसं करायचं म्हणून अशा पद्धतीने चाललेलं आहे.
काय तयारी आहे आता पालिकेसाठी? काय तयारी?
पालिकेची तयारी आम्ही तयारी तर केलेली आहे, आमचे सगळे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, सगळे तयारी आम्ही केलेली आहे. आणि कार्यकर्ता हा आप्पांच्या मागे उभा राहणार आणि आप्पांना या महानगरपालिकेमध्ये 100% निवडून आणणार असं मी गवाही देतो या ठिकाणी.
काय वाटतं तुम्ही मगाशी म्हणाला जसं की EVMचा घोटाळा म्हणून भाजप जिंकलेली आहे, नाहीतर कोणतं अस्तित्व भाजपचं वसई विरारमध्ये तरी नव्हतं, काय सांगाल याबद्दल?
आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्यांचं सरकार असल्यामुळे अधिकाऱ्यांना कसं फिरवायचं, खऱ्याचं खोटं करायचं ते त्यांना माहिती. bahujan vikas aghadi ही कामाच्या जोरावर आजपर्यंत निवडून आलेली आहे. हे कुठेतरी अधिकारी पकडायचे, आजचं उद्या कर होते काम, उद्याचं परवा येते होते आणि कॉन्ट्रॅक्टदाराकडून कमिशन खायचं, हा यांचा धंदा चालू आहे. मुंबईपासून इथपर्यंत बघितलं, 6 वर्ष गेली झाली, मग प्रशासकीय राजवट आहे तुमच्या ताब्यात आहे, मग तुम्ही काय करताय? तुम्ही सगळं बहुजनला बोलता, तर तुम्ही 6 वर्ष काय केलं? तुम्ही काय केलेली कामं दाखवा ना. आमच्याकडे बोट दाखवताना मग तुम्ही काय कामं केली? bahujan vikas aghadi पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेली आहे. आमचे नगरसेवक पूर्ण निवडून येणार. हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवावी, मग कळेल त्यांना bahujan vikas aghadi काय आहे ते.
bahujan vikas आघाडीने आतापर्यंत कामच केली नाही असं म्हणणारे Rajan naik आज त्यांच्या सत्तेत पण पाणी जे आहे ते भरत चाललेलं आहे. त्यांना अनेकदा प्रश्न विचारले पण काही उत्तर येत नाही, तर काय सांगाल याबद्दल?
आता पाण्याचं त्याला सक्शन पंप सिस्टम असते, ती त्यांनी मागवावी, करावी, त्यांना केंद्रातून येणार आहे. हा खोलगट आहे नालासोपाऱ्याचा भाग, खाडीमध्ये पाणी जात नाही. ओटी भरतीच्या वेळेला जर पाऊस जास्त पडला तर तो प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते नाही, त्यांनी सक्शन सिस्टम मागवावी मुंबईसारखी आणि करावी. हे मनवेल पाड्यामध्ये आमची मिडल क्लास वस्ती राहते, यांना लोकांनी बसवलं, सामान्य जनता आहे, त्यांना राजकारण कळत नाही, याच्यातला भाग नाही. 90% कोकणस्थ लोक आहेत, त्यांना कुठेतरी भटकवायचं, युवा पिढीला भटकवायचं, काहीतरी भरवायचं, त्यांची दिशाभूल करायची आणि आपल्याकडे खेचायचा, हाच प्रकार आहे. दुसरा यांचा प्रकार काहीच नाही आहे. आणि कार्यकर्ते दाखवायचे, मनवेलपाड्यामध्ये वोटिंग किती भेटते बघावी त्यांनी. वोटिंग त्यांना मनवेलपाड्यातून किती भेटते बघावी, कामं काय असतील जी नाही झाली असतील ती करण्याचा प्रयत्न करतो.
बहुजन विकास आघाडीवरच आमचा पूर्ण विश्वास आहे. अहो, आणि आमचे नगरसेवक नगरसेविका अहोरात्र कार्यरत असतात. त्यांना कधीही फोन करा, ते एका फोनवर तिथे हजर असतात. काय जरी आमच्यावर म्हणजे काय पण संकट असेल किंवा काय आमची कामं असतील तर आमचे नगरसेवक नगरसेविका येऊन ते कामं पूर्ण करतात.
नक्की भावना आहे. आज कार्यकर्ता सभा पार पडली, ह्याच्यानंतर काय वाटतंय ज्येष्ठांकडून मार्गदर्शन?
विरार वसईसाठी एकच पर्याय, तो म्हणजे bahujan vikas aghadi. गेली 24 वर्षे मी इथे राहतोय. ज्यावेळी आम्ही इथे राहायला आलो, अक्षरशः लोकांना चालायची मुसीबत होती, चालायला रस्ता नव्हता. त्यावेळी आमचे नगरसेवक राऊसाहेब, अजिवजय पाटील मॅडम सर्वांनी मिळून आज आमच्या विभागातून येऊन बघाल, सुंदर असा आमचा एरिया बंद, गटारं वगैरे, लाईट, पाणी, लाईन, तो सगळ्या व्यवस्थित सुविधा आहेत. आमची कामं अशी कुठली होत नाही अशी नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, ते आमच्या पाठीशी आहेत. आमची कामं सुंदर होत आहेत.
24 वर्ष तुम्ही राहताय, अनेक बदल तुम्ही बघितले आणि एक बदल असा झाला की वसई विरारमध्ये सत्ता जी आहे ती बदलली आमदारकीमध्ये. काय वाटतंय गेल्या 6 महिन्यामधले बदल सांगा?
सत्ता बदल हा एक ॲक्सिडेंट आहे जे आम्ही स्वप्नातसुद्धा बघितलं नव्हतं. ते कशाने झालं, काय झालं ते आपल्या सर्वांना माहिती असेल, तेवढं मी जास्त त्यावर खोलवर जात नाही. आणि हे एक ॲक्सिडेंट आहे आणि याच्या पुढे असं होणार नाही आणि महापौर हा आमचाच बहुजन विकास आघाडीचा होणार, एवढं 100%.
नक्की मध्ये असं काय आहे जे तुम्हाला वाटतं व्हायला पाहिजे आणि ते बहुजन विकास आघाडीच करू शकते?
नाही, bahujan vikas aghadi विकासाची कामं करतच चालली आतापर्यंत. आज आम्ही 24 वर्ष इथं राहतोय. 24 वर्षामध्ये आमच्याकडे नगरसेवक नगरसेविका चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि कामं होत आहेत, छोटी मोठी कामं होत आहेत आमची. आणि आमच्या विभागामध्ये एवढं सुंदर कामं झालीत ना, चाळीमध्ये एवढी स्वच्छता आहे की आमचा विभाग लोकं आली का बघतात तर सुंदर इकडे आहे, एवढ्या चाळी असून सुंदर एरिया आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे कामं ही होतातच. आणि आमचे सगळे आमचे जे पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, नगरसेविका, यांचं सगळं आमच्याकडे लक्ष आहे.
इतकी वर्ष विरोधी होते ते सतत म्हणायचे की बवियांनी गेल्या अनेक वर्षामध्ये काही कामच केलेले नाहीत, त्यांना काय उत्तर द्याल?
नाही, त्यांचं कसं विरोधक हे विरोधक बोलतच असतात, तिकडे दुर्लक्ष करायचं, आपलं काम आपण करत राहायचं.
नक्की
आणि लोकांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे की कोण काम करतं आहे, हे लोकांना त्यांचं लक्ष आहे आपल्याकडेच. त्याच्यामुळे तिकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं काम आपण सातत्य कामामध्ये सातत्य ठेवायचं, बस एवढंच मला बोलायचं आहे.
दिलेली आहे, तुम्ही संदेश दिलेत कार्यकर्त्यांना, आज भावना कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा जागली आहे जिंकायची, काय सांगाल?
लोकनेते Hityendra Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही अजू पाटील आणि प्रफुल्ल साने यांच्या अध्यक्षाखाली आज आम्ही सभा घेतली. हे कार्यकर्ते हे 24 तास काम करतात, 365 दिवस काम करतात. आज त्यांच्यातला जोश तुम्ही बघितलेला आहे, ते बोलण्यामध्ये तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी. कार्य आणि काम कोण करते. आज लोकनेते Hityendra Thakur साहेबांनी 35 वर्ष राजकारणामध्ये करत असताना सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन काम करत आहेत. आज या ठिकाणी जे आमच्याकडे नगरसेवक होऊन गेले, या ठिकाणी 109 नगरसेवक होते. त्यानंतर आपल्याकडे सभापती साधारण आपले सगळे होते आणि त्यावेळेला जी कामं आपण केलेली आहेत ते विरोधकांना एक बोलण्यासारखं आहे त्यांना की आम्ही काहीच काम केलेलं नाही. तर आज आम्ही जी कामं करतो, तुम्ही बघितली असेल, अजूनही जी कामं चालू आहेत ती आमच्या वेळीची कामं चालू आहेत. आता पण जे नारळ फोडले जातात, तुम्हाला माहिती आहे, 2 महिन्यापूर्वी आमदार Rajan Naik यांनी कारगिल नगर रस्त्याचा नारळ फोडला, त्यांनाच माहिती नव्हतं कोणाचं काम आहे ते. मी स्टँडिंग सभापती असताना ते काम काढलेलं होतं आणि त्याला 25 लाखाचा आमदार फंड मिळालेला होता आणि त्यांनी ते कबूल केलं त्यांच्या भाषणामध्ये की हे जुनं काम आहे. म्हणजे असे यांचे लोकांना कुठेतरी काहीतरी बसून उद्घाटन करून ते एक फसवण्याचं काम करतात. आजसुद्धा कुठे ते 10-12 ठिकाणी उद्घाटन केले. आमच्या नगरसेविका आहेत, त्यांनी कामं काढलेली होती. ते काय करतात, महापालिकेची लिस्ट काढतात कुठली कुठली कामं आहेत आणि ती कामं आम्ही केली म्हणून नारळ फोडतात. ही त्यांनी सुरुवात केलेली आहे. लोकांना काय तेवढे जागृत आहेत, कारण लोकांनीच कामं आम्हाला दिलेली आहेत आणि लोकांची कामं ती आम्ही केलेली आहेत हे लोकांना माहीत आहे. लोकांनी त्यांच्याकडे काम दिलेलं नव्हतं ते, पण अशी खोटी कामं करून लोकांची फसवणूक चाललेली आहे या ठिकाणी. आपण बघता या ठिकाणी गेले 35 वर्षामध्ये आपण काय विकास केलेला आहे हे आज लोकांकडूनच तुम्ही ऐकलेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही बघता, एक 2-4 वर्षापूर्वी आपण 2 दिवसापूर्वी या ठिकाणी रेल्वेचं ॲक्सिडेंट झालेलं होतं. डहाणूपासून ट्रेनला यायला जागा नव्हतं. लगेच आमचे आमदार आले पुढे आणि लोकांना सुखसोयी केल्या त्या ठिकाणी आणि लोकांनी सुखसोयी केल्यामुळे आज चांगलं लोक चांगले बोलतात नाही, स्थिती दादा 12 वाजता येऊन ते काम केलं त्या ठिकाणी. ही आमची कामाची ताकद आहे.
पालिकेसाठी सर काय तयारी आहे आता?
आम्हाला तयारी करायची गरज नाही. तुम्ही बघितलेली आहे या ठिकाणी की कार्यकर्त्यांनी जोश काय आहे तो बघा ना. आम्हाला 365 दिवस काम करणारे आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते तसे नाही मिळत. आज जे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या पक्षात होते, या या पक्षातून त्या त्या पक्षातून आता पदं मिळाली म्हणून ते त्यांचे कार्यकर्ते झालेले आहेत. हे नवीन कार्यकर्ते आहेत, 3-4-5 वर्षापूर्वीचे आहेत. आमचे हाडाचे कार्यकर्ते 20-25 वर्षापूर्वीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहीत आहे की एक एक मतदान कुठे शोधून काढावं. आज त्यांची काय चाललेलं आहे, एखादं काम केलं का, एखादं बिल्डिंगचं काम केलं का त्याचा I card गोळा करणार, आधार कार्ड पॅन कार्ड गोळा करणार आणि त्यांचे मतदार यादीत नाव टाकणार. पण लोकं पण जागृत आहेत कोणाला मतदान द्यायचं. मगाशी बोलल्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते बोलल्याप्रमाणे की या ठिकाणी मशीन घोळ आहे, काय घोळ आहे, ॲक्सिडेंट आहे, ते बाजूला ठेवा. विधानसभेला आपली हार झालेली हार काय हरकत नाही, झालेली हार या ठिकाणी, पण महापालिकेला या ठिकाणी 100% नगरसेवक आपले निवडून येणार आहेत.
आता काय लोकांना काय सांगू इच्छिता, कारण बरीच लोक वाट बघतायत bahujan vikas aghadi इन ॲक्शन यायची, काय सांगाल लोकांना?
नाही, लोक मला वाटत नाही वाट बघतात, इलेक्शनची वाट बघतात. लोक इलेक्शनची वाट बघतात की विधानसभेला जे झालेलं आहे ती चूक पुन्हा होणार नाही.
पुन्हा ती चूक पुन्हा होऊ नये.
6 महिन्यामध्ये लोकांना कळलेलं आहे बहुजन विकास आघाडीची किंमत.
100%, कारण आजही लोक बोलतात की bahujan vikas aghadi चे 100% मत उमेदवार निवडून येणार. कारण का तर 4 वार्डचा एक प्रभाग केलेला आहे, त्यामुळे अजून आपली ताकद वाढलेली आहे त्या ठिकाणी, त्यामुळे आपले 100% आपले नगरसेवक निवडून येणार आहेत.
नक्कीच सर, एक महिला म्हणून आज काय सांगाल, कारण बहुजन विकास आघाडीवर अनेक वर्ष टीका झाली, पण आज जेव्हा सत्य समोर आलं की सत्तेत नसल्यानंतर काय होऊ शकतं, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया बदललेल्या आहेत, काय सांगाल?
24 तास आप्पा आहेत ते काम करतच असतात आणि म्हणजे ते विवा कॉलेजला बसूनसुद्धा म्हणजे काम करतात. आणि महिलाच्या ह्याने सांगणार तर मनवेलपाडा विभागात आम्ही प्लसमध्ये आहोत, हे मेन महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इथे मनवेलपाड्यात तर आम्ही 100% म्हणजे जिंकून येणारच.
आज महिला म्हणून तुम्हाला किती सुरक्षित वाटतं, कारण हा प्रश्न खूप मोठा आहे. आज सुरक्षेच्या बाबतीत कसं वाटतं, एक महिला म्हणून किती सुरक्षित वाटतं आज?
हां, म्हणजे आम्ही सुरक्षित म्हणजे सुरक्षितच आहोत, इथे काही असं हे नाही आहे. कितीही पक्ष आले तरी इथे काही म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही, हे मी गवाही देते.
काकी थोडंसं बोलाल कसं?
नगरसेविका आपल्या तुम्ही
आम्ही ह्या एरियात रात्री 1-1:30 वाजता फिरले ना तरी आमच्या केसाला धक्का लागणार नाही, एवढी आम्ही आमच्या एरिया गॅरंटी देऊ शकतो.
नक्की
एवढं आमच्या पक्षांचं म्हणजे रात्री अपरात्री आपली महिला कुठे जाते, काय करते आणि तिला कसा त्रास होऊ नये ह्याच्याकडे त्यांचं लक्ष असते आणि ते सतत आमच्या पाठीशी असते.
नक्कीच. गेल्या 6 महिन्यामध्ये काही बदल वसई विरारमध्ये झाले, कुठेतरी अशी कमतरता वाटते की bahujan vikas aghadi सत्तेत नाहीये तर काही थोडंफार कुठे?
आम्हाला काही म्हणून वाटत नाही, आम्हाला काहीच वाटत नाही, कारण हे जे सगळं झालं आहे ते म्हणजे इकडेच झालं नाही, दुनियेला यांचं काय आहे ते कळलं आहे लोकांना. त्यामुळे हे काय आहे ना, आम्हाला काही वाटत नाही. आम्ही जे काल होते तेच आम्ही आज पण आहे.
महानगरपालिकेला नक्की महापौर.
हो, आमचाच मानव होणार 100%.
धन्यवाद नक्की, धन्यवाद मॅम. आपण आता पाहिलं कशा प्रकारे कार्यकर्ता सभा पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा जल्लोष आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये जे बदल घडले त्याच्यामध्ये भाजपला आता चान्स देऊन लोकांनी पाहिलेला आहे, परंतु महानगरपालिका येत्या काही महिन्यातच लागलेली आहे आणि विविध वॉर्ड रचना झालेल्या आहेत आणि इतक्या वर्षांनंतर होणाऱ्या निवडणुकीची आतुरतेने सगळे सगळे वाट बघत आहेत. गेल्या अनेक वर्षांची कामं आणि काही रखडलेली कामं हे आता होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आता पाहण्यासारखं असेल की या चढाओढीमध्ये bahujan vikas aghadi कशा प्रकारे एक पाऊल पुढे चालते आणि कशा प्रकारे आपला महापौर vasai virar महानगरपालिकेमध्ये इतक्या वर्षांपासून जसे बसवत आले ते यंदाच्या वर्षी देखील बसवते. धन्यवाद.